अहो, मी काय म्हणत होते, जर मी नसते तर तुमचं डोकं कोणी दाबलं असतं हो?
<laughs> अगं तू नसती तर माझं डोकंच दुखलं नसतं ना.
हो, धरा, जेवायला घ्या.
जेवायला आणलं? अरे वा वा वा.
हा, घ्या घ्या. काय झालं?
अगं जरा तरी मनाला जरा काहीतरी वाटू दे. खिचडी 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 किती दिवस?
बरं, आता खा.
अगं ती बाजूवाली बघितलीस का? रोज मला मटन, चिकन, अंडी सगळं, बिर्याणी, पुलाव काय काय देते, आणि तुझी ही खिचडी बघून किती दिवस मी याची खिचडी खाणार?
एक काम करा, ती काय काय देते ना, सगळं बनवते ना जेवण, तिच्याकडे जाऊन मम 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 असं खात बसा. बघू तुम्हाला
अगं राहू दे, राहू दे, आजचा दिवस राहू दे, उद्यापासून बघता येईल. अगं राहू अगं आजचा
किती तुम्हाला जेवण घालते ना, देते किती ती बघू दे, जा तिच्याकडे खात जा बघू.
अगं नको नको, आजचा दिवस राहू दे.
आज ना जरा मज्जाच घेते. अहो, मी काय म्हणत होते, तुम्हाला ना एक गोष्ट सांगू का?
बोल ना.
ऐकणार?
अरे वा, क्या बात आहे. आज तुम्हाला गोष्ट सांगणार. अरे वा, सांग सांग सांग.
ह्या गोष्टीत ना एक असतो सांगू आणि दुसरा असतो नको सांगू. तर सांगू चढलं झाडावर तर खाली कोण राहिलं?
नको सांगू.
बरं ठीक आहे, मग नाही सांगत.
पुन्हा ह्यापुढे मला अजिबात कधी काय सांगत जाऊ नको. मी विचारलं होतं का तुला?
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
अहो, ऐकलत का? तुमच्या बर्थडे साठी ना मी एक नवीन ड्रेस आणलाय.
अय्या खरंच? आण आण बघू, दाखव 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 बघू, आण.
अहो आण काय, घालूनच येते ना मी ड्रेस.
अरे बर्थडे माझा आहे की बर्थडे तुझा आहे?
चतुर नार करके सिंगार बरसा.
अहो कसं असतं ना, आपलं लेकरू जर रडायला लागलं तर किती मन दुखतं, पण त्या लोकाचं कार्टा रडायला लागलं तर नुसतं डोकं दुखतं, बरोबर की नाही?
हा खरं बोलते ग तू. अशीच तू रडायला लागली ना की माझं पण डोकं दुखतं ग. पण अशा लोकांच्या बायका मी बघितल्या ना बाहेर रडताना वगैरे की माझं मन लय दुखतं ग. इम्तिहान लेती है. आज जेवायला काय बनलं ग?
काही नाही बनवलंय.
मग आज तू काय बनवणार आहेस का माझं मी बनवू? बनवू का? काय बोलतोय मी?
अहो, झाली का तयारी? चला लवकर, किती उशीर लावलाय?
हा बघ, मी येतो तुझ्या बरोबर, पण तुझ्या घरच्यांनी माझं स्वागत जोरदार केलं पाहिजे तिथं.
असं आहे का? मग काय म्हणता, सुरुवात हिथनच करूया का तिथं गेल्यावर करायची?
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, चल.